mahabodhi mahavihar mukti आंदोलनाच्या मागण्या त्वरित मंजूर करा. ripai आठवले पक्षाचे तहसीलदार मार्फत राष्ट्रपती महोदय यांना निवेदन. buddhagaya येथील mahabodhi mahavihar एकोणीसशे एकोणपन्नासच्या व्यवस्थापन ॲक्टमध्ये दुरुस्ती करून mahabodhi mahavihar mukti आंदोलनाच्या सर्व मागण्या मंजूर करण्यात याव्यात. या मागणीचे निवेदन Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीनं प्रशांत मून अमरावती जिल्हा संघटक ripai आठवले यांच्या नेतृत्वात माननीय तहसीलदार धामणगाव रेल्वे मार्फत राष्ट्रपती महोदय यांना पाठवण्यात आलाय. जगासह देशभरातील संपूर्ण बौद्ध बांधवांच्या भावनेचा विचार आणि आदर करून एकोणीसशे एकोणपन्नासच्या ॲक्टमध्ये दुरुस्ती करून बिहार राज्यातील buddhagaya येथील mahabodhi mahavihar मुक्त करण्यात यावे असे या निवेदनात नमूद करण्यात आले. निवेदन देताना जिल्हा संघटक ripai आठवलेचे प्रशांत मून, रवी उर्फ दादू मेश्राम, प्रेम मोटघरे, राजिक बेग, वनिता नाईक, अल्पेश बनसोड, दिनेश बोबडे, राजेंद्र भरोसे, कोहिनूर श्रीरामे, संदीप रामटेके, राजू सावत श्याम उर्फ बाळासाहेब तुपसुंदरे, अक्षय अर्जुने, अशोक संसारेसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी नाईन न्यूजसाठी चेतन परडके, ग्रामीण प्रतिनिधी, धामणगाव रेल्वे.
राज्यातील buddhagaya हे बौद्धांच्या हातात यावं. जसं मंदिराचा ताबा हा हिंदूच्या हातात असतो, मस्जिदीचा ताबा जसा मुस्लिम समाजाच्या हाती असतो, चर्चचा ताबा जसा ख्रिश्चन समाजाच्या हाती असतो, तसंच बौद्ध धर्माचं श्रद्धास्थान असलेल्या बिहार राज्यातील buddhagaya हे विहार हे बौद्धांच्या ताब्यात असायला पाहिजे, या मागणीसाठी हे निवेदन आहे. विषय असा आहे, buddhagaya येथील mahabodhi mahavihar एकोणीसशे एकोणपन्नासच्या व्यवस्थापन ॲक्टमध्ये तत्काळ दुरुस्ती करून mahabodhi mahavihar येथे सुरू असलेल्या mahabodhi विहार मुक्ती आंदोलनातील सर्व मागण्या सरकारने त्वरित मंजूर करण्यात येऊन जगभरातील व देशातील सर्व बौद्ध बांधवांच्या भावनेचा विचार करून व आदर करून एकोणीसशे एकोणपन्नासचा व्यवस्थापन ॲक्ट दुरुस्त करावा व तत्काळ buddhagaya येथील mahabodhi mahavihar मुक्त करावे, ही मागणी आज तहसीलदार मार्फत माननीय राष्ट्रपती महोदय यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबांना हे निवेदन देण्यात आले. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.